नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणुकीचे 26 जूनला होणार मतदान, तर 1 जुलै रोजी होणार मतमोजणी. निवडणूक आढाव्यासंदर्भात रत्नागिरी जिल्हाधिकारी व रत्नागिरी पोलीस अधीक्षक यांची पत्रकार परिषदेत माहिती. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख संजय कदमांची पंचायत समितीमध्ये धडक. कृषी आरोग्य पशुधन अधिकाऱ्यांना धरले धारेवर, तर आरोग्य विभागाचा उडाला बोजवारा. आंबा घाटाला पर्याय असलेल्या अनुस्कुरा घाटात कोसळली दरड. सार्वजनिक बांधकाम व अन्य यंत्रणा यांच्या माध्यमातून दगड बाजूला करण्याचं काम सुरू, तर दगड फोडण्यासाठी करण्यात आलं ब्लास्टिंग. आणि खोपोली पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, 50 फोनचा पोलिसांकडून यशस्वी शोध, हरवलेले फोन नागरिकांच्या स्वाधीन. पाहूया सविस्तर वृत्त. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह आणि रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषद घेत पदवीधर निवडणूक कार्यक्रम, मतदार केंद्र व मतदार संख्या, मतदान केंद्र अधिकारी कर्मचारी नियुक्ती, मतदान केंद्र पोलीस बंदोबस्त आराखडा, वाहतूक आराखडा, आदर्श आचारसंहिता, निवडणुकीच्या अनुषंगाने विविध परवानग्या, कायदा व सुव्यवस्था या संदर्भात माध्यमांशी संवाद साधलाय. पाहूयात नेमकं काय म्हणालेत रत्नागिरीचे जिल्हाधिकारी व रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक.
मी प्रत्यक्ष रविवारी, सोमवारी आणि मंगळवारी 3 दिवस कोकण भवनमध्ये होतो आणि तिथे आपले MLC election संदर्भात जे आहे डिटेल्ड रिव्ह्यू झालेला आहे आणि आपले जिल्ह्याचे काय प्रिपरेशन आहे आणि काय तयारी आहे त्या अनुषंगाने मीटिंग घेतला होता. आणि त्या मीटिंगमध्ये आपले सन्माननीय SP साहेबसुद्धा होते, VCद्वारे होते आणि मी प्रत्यक्ष कोकण भवनवरून मी अटेंड केला होता. तर तालुका निहाय जे आहे, मंडणगड जे एक मतदान केंद्र आहे त्यांचे 644 आहे. दापोलीचे 4 मतदान केंद्र आहे ते 2038 आहे. खेडचे 4 मतदान केंद्र आहे त्यांचे 2168 आहे. चिपळूणचे 8 आहे पोलिंग स्टेशन, त्यांचे 4232 आहे. गुहागरचे 2 मतदान केंद्र आहे त्यांचे 1657 आहे. संगमेश्वरचे 5 आहे त्यांचे 2550 आहे.
संगमेश्वर.
5 2550. रत्नागिरीचे 9 आहे 6087 आहे. Lanja 2 1611 आहे. राजापूर 3 1694 आहे. सो टोटल पोलिंग स्टेशन 38 आहे आणि टोटल वोटर संख्या 22,681 आहे.
सोपी आहे, कारण 38 मतदान केंद्र आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावरती 2 पोलीस कर्मचारी आणि जी 100 मीटरची जी पेरीफेरी आहे त्याला एक कर्मचारी, असे प्रत्येकी 3 कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आम्ही प्रत्येक बूथ जे आहे, पोलिंग स्टेशन जे आहे तिथे देणार आहोत. आणि प्रत्येक पोलिसिंगचे वाईज आम्ही सेक्टरमध्ये विभागलेले आहेत आणि सेक्टर पेट्रोलिंगद्वारे परिसरामध्ये गस्त आणि वाहनाची तपासणी ह्या सगळ्या बाबी ज्या आवश्यक आहेत सुरक्षा दृष्टीने त्या सर्व केल्या जाणार आहेत. आणि ह्यापूर्वीचा अनुभव पाहता कुठल्या प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आम्ही संभवित नाही आहे आणि तशी पूर्णपणे काळजी आम्ही घेत आहोत.
खेड दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजयराव कदम यांनी आज खेड पंचायत समितीमध्ये जाऊन गटविकास अधिकारी, कृषी अधिकारी तसेच आरोग्य अधिकारी यांना चांगलंच धारेवरती धरून निवेदन देखील दिले. काही महिन्यांपूर्वी लंपी रोगामुळे दगावलेल्या शेतकऱ्यांच्या जनावरांचे पैसे अजूनही शेतकऱ्यांना न मिळाल्यामुळे ऐन पेरणीच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना बैल उपलब्ध नाहीत, तसेच वारंवार कृषी विभागाच्या कार्यालयाच्या फेऱ्या मारून देखील निधी नाही म्हणून पैसे देऊ शकत नसल्याचं सांगण्यात येते. बैल नाही तर शेतकरी शेती करणार कशी, असा प्रश्न माजी आमदार व शिवसेना जिल्हाप्रमुख संजयराव कदम यांनी उपस्थित केलाय. तसंच कृषी विभागामार्फत अवकाळी झालेल्या पावसामध्ये आंबा बागायतदारांचं झालेल्या मोठ्या नुकसानीचे साधे पंचनामे देखील केले गेले नाहीत, याचाही तीव्र शब्दात त्यांनी निषेध व्यक्त केला. त्याचप्रमाणे भात पिकासाठी नवीन आलेल्या बियाणांबाबत कोणत्याही प्रकारची कृषी अधिकारी यांच्याकडून जनजागृती न झाल्यामुळे नवीन बियाणांच्या बाबतीत शेतकरी संभ्रम अवस्थेत असून कृषी अधिकारी केवळ नावापुरत्या ड्युट्या करतात काय, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या आरोग्य विभागाअंतर्गत 67 प्राथमिक आरोग्य केंद्रामधील रुग्णवाहिका चालकांना गेल्या कित्येक दिवसांपासून पगारच न दिला गेल्यामुळे त्यांनी काम बंद केलेलं आहे. आरोग्य विभागाचा संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचा बोजवारा उडाला असल्याचं यावेळेला संजयराव कदम यांनी सांगितलंय.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 67 PHCच्या ड्रायव्हर लोकांचा गेले 3 महिने जिल्हा परिषद पगार देऊ शकले नाही आणि म्हणून त्या पगाराच्या बाबत त्या ठिकाणी ड्रायव्हर लोकांना आम्ही विचारणा दिली. त्यांनी आजपासून संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाळा सुरू आहे, आपत्ती व्यवस्थापनच्या बैठका घेतल्या जातात, पण आरोग्याची यंत्रणा त्या ठिकाणी बंद पडलेली आहे आणि त्याच्यामुळे 67 लोकांना गेले 3 महिने त्यांचा उपासमारीची वेळ त्यांच्यावरती आली, म्हणून त्यांनी आज ॲम्ब्युलन्स बंद केले. डॉक्टर लोक त्या PHCला त्या ठिकाणी नाहीतच, परंतु हा विषय लवकर त्या ठिकाणी मिटला पाहिजे असता तर आज लोकांना त्या ठिकाणी सेवा मिळाली असती. साप चावला, विंचू चावला, एखादा गरोदर महिला त्या ठिकाणी अडचणीत आली तर आज कुठल्याही PHC मध्ये जाण्याची परिस्थिती नाही आणि म्हणून या संपूर्ण रत्नागिरी जिल्हा प्रशासनाचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि हा निर्णय लवकरात लवकर त्या ठिकाणी झाला नाही तर येत्या 2-4 दिवसामध्ये रस्ता रोकोचा कार्यक्रम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने होईल अशा पद्धतीने निवेदन या ठिकाणी खेडच्या बीडीओला दिलेलं आहे.
तालुका कृषी अधिकारी, इथे कृषी अधिकाऱ्यांनी इथे जिल्हा आपला कर्मचारी ठेवलेले आहेत, पण त्यांना फक्त नोंदी घेण्यापुरतं ठेवलेले आहे. इथं तालुक्याला जाऊन संघात जाऊन विचारलं होतं बियाणं किती घे संपलंय, त्याच्या पलीकडे तालुक्याच्या बाहेर जाऊन कुठल्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आले असं एकही प्रकार नाही. आणि तालुका पंचायत समितीवर असा कुठला कार्यक्रम नाही की ते शेतकऱ्यांना राबवत आहे. आणि मग नियोजन शून्य असं असताना लंपी रोगामुळे एक आमचा रमेश दळवी म्हणून एक प्रगतशील शेतकरी याचा बैल आजारी पडला असताना त्यांना स्वतः प्रायव्हेटच्या दवाखान्यात औषध गोळ्या आणल्या, त्याच्यावरती उपचार केले. उपचारादरम्यान त्या बैलाचा मृत्यू झाल्यानंतर आज 6 महिने झाले शेतकरी ते फेऱ्या मारतोय, पंचनामे सगळे झाले. आता खरीपाचा हंगाम राहिलाय, फक्त एक बैल घरात राहिलेला आहे. पेरणीला आणि पुढच्या याला शेतीला नांगराला त्याला बैल नाही, म्हणून एकच बैल तरी मी कशाला ठेवू म्हणून तो पंचायत समितीमध्ये आता घेऊन येणार आहे.
महाडमध्ये आणि तालुक्यात गेली अनेक वर्षांपासून आपत्कालीन स्थिती उद्भवत आहे. 1995मध्ये महाडमध्ये पारमाची गावात दरड कोसळून जीवितहानी झाली होती. त्यानंतर सातत्याने विविध ठिकाणी भूस्खलन आणि दरडी कोसळून जीवितहानी आणि वित्तहानी झाल्याच्या घटना घडल्या. त्याचप्रमाणे शहरांमध्ये पुराची परंपरा देखील कायम राहिलेली आहे. 2005 नंतर 2009, 2014, 2016, 2019, 2021 या काळामध्ये महाड शहरात पूरस्थिती निर्माण झाल्यावरती NDRF म्हणजेच राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलचे मदत कार्य मोलाचे ठरले. याकरता शासनाने महाडमध्ये कायमस्वरूपी कॅम्प उभा राहावा याकरता जागा मंजूर केली असली तरी केंद्र शासनाच्या गृह विभागाकडून अद्याप हा प्रस्ताव लाल फितीत अडकलेला आहे.
आपल्याला फक्त 3 ते 3.5 महिन्यासाठी आपल्याला कायमस्वरूपी इथं 24 तास एक 25 ते 30 लोकांची NDRF team उपलब्ध होणार आहे.
पण ती जागेसंदर्भात.
जागा आपण त्यांना NDRFसाठी आपण दिलेली आहे. त्यांचा जो प्रस्ताव आहे त्याच्याकडनं आपला अजून काही सकारात्मक रिप्लाय आलेला नाही.
मुंबई गोवा महामार्गावरील बहुचर्चित कशेडी बोगद्यातील दुतर्फा वाहतूक व्यवस्थेतील अडथळे राष्ट्रीय महामार्ग विभागानं दूर केल्याने वाहनचालकांचा प्रवास पुन्हा वेगवान आणि आरामदायी झालेला आहे. सुरक्षित प्रवासासाठी बोगद्याच्या दुतर्फा काही अंतरावरती अत्याधुनिक यंत्रसामुग्री तैनात करण्यात आली. याशिवाय दिमतीला ठेकाधारक कंपनीचे 100हून अधिक कामगारही कार्यरत आहेत. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या अडथळ्यांवरती मात करण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग विभाग सज्ज असून अपघातप्रवण ठिकाणी सुसज्जता ठेवलेली आहे. आंबा घाटाला पर्याय असणारा अणुस्कुरा घाटात कोसळलेली दरड हटवण्यासाठी राजापूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. JCBने ही दरड बाजूला हटवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवरती सुरू आहे. मोठे खडक फोडून ही दरड हटवण्यासाठी ब्लास्टिंग मशीन देखील घटनास्थळी मागवण्यात आले. ही दरड हटवल्यानंतर या मार्गावरून होणारी वाहतूक ही सुरू केली जाणार आहे. तोपर्यंत आज रात्री अणुस्कुरा घाट वाहतुकीसाठी बंद केलेला आहे, अशी माहिती राजापूरच्या उपविभागीय अधिकारी वैशाली माने यांनी दिली आहे.
खेड तालुक्यातील अस्तान ते धनगरवाडी या रस्त्यावरती मंगळवारी 11 रोजी डोंगरावरील दरडींची माती कोसळल्याने रस्त्यावरती अडचण निर्माण झाली होती. ही अडचण सार्वजनिक बांधकाम विभागानं दूर करून रस्ता रहदारीस योग्य बनवला आहे. परंतु येथे रस्त्याला लागून असलेल्या डोंगरावरील माती ढासळत असल्याने सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनातर्फे सध्या करण्यात आलंय. तालुक्यातील 18 गाव पंचक्रोशी सह्याद्रीच्या रांगेत वसलेला हा भाग आहे. गेल्या 2 वर्षांपासून या भागात सातत्याने डोंगर ढासळण्याच्या घटना घडत आहेत. मंगळवारी 11 रोजी अस्तान ते धनगरवाडी रस्त्यावरती दगडमाती कोसळली होती. त्यामुळे या मार्गावरून दुचाकी व चारचाकी वाहने जाण्यास अडथळा निर्माण झाला होता. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत जेसीबीद्वारे रस्त्यावरील माती व चिखल बाजूला करण्यात आलेला आहे. मात्र पाऊस पडत असून रस्त्या शेजारील डोंगरावरील माती ढासळत असल्याने पुन्हा माती व दगड रस्त्यावरती येण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रांताधिकारी शिवाजी जगताप ग्रामस्तरावरती भेट देऊन उपसरपंच, पोलीस पाटील, तलाठी, मंडळ अधिकारी, कोतवाल यांना सूचना देऊन सतर्क राहण्यास त्यांनी सांगितलेलं आहे. अलिबाग समुद्रकिनारी सुरू असलेले बंधाऱ्याचं काम काही कारणास्तव बंद आहे, पण तेथे असलेला मुख्य बंधाऱ्याची परिस्थिती यावेळी अवघड आहे. जर हे काम पूर्ण झाले नाही तर हा बंधारा या पावसातील होणाऱ्या मोठमोठ्या उधाणांमध्ये टिकू शकत नाही अशी सध्या स्थिती निर्माण झाली. या सर्व गोष्टींचा अंदाज घेऊन माजी नगराध्यक्ष प्रशांत मधुसूदन नाईक यांनी पुढाकार घेऊन उपलब्ध मटेरियलचा वापर करत स्वतःचे पोकलेन मशीन लावून हे काम करून घेतले. यामुळे या बंधाऱ्याला पावसात होणाऱ्या मोठमोठ्या उधाणांच्या लाटांपासून आता बचाव होणार आहे. खोपोली शहरात मागील काही महिन्यात मोबाईल चोरी, मोबाईल हरवणे, कुठेतरी गहाळ होणे अशा शेकडो तक्रारी पोलीस ठाण्यात प्राप्त झाल्या होत्या. हे हरवलेले मोबाईल परत मिळवण्यासाठी खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी वरिष्ठांच्या आदेशाने एक टीम तयार केली. तांत्रिकदृष्ट्या या मोबाईलचा शोध सुरू ठेवला. त्यानंतर अखेरीस पोलिसांच्या प्रयत्नांना यश आलं व तब्बल 50 फोन परत मिळवण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते यातील काही मोबाईल त्यांच्या मालकांना परत करण्यात आले. त्या यशस्वी तपासामध्ये खोपोली पोलिसांचं सर्वत्र कौतुक देखील केलं जात आहे.
मधला जो पहिला पार्ट आहे तो म्हणजे आपण आता ज्याचं म्हणजे आपल्या समोर ठेवलेले आहेत हे वेगवेगळ्या कंपन्यांचे 50 मोबाईल्स आहेत. यामध्ये काही मोबाईल्स असे आहेत की जे गुन्ह्यामध्ये ज्यांच्यामध्ये गुन्हे नोंद आहेत आणि काही मोबाईल्स जे आहेत हे जे आपले नागरिकांच्याकडनं घाळ झाले यात्रेमध्ये, बाजारामध्ये, याच्यामध्ये कुठं पडला, काय झाला आणि मिळाला नाही. तर हे मोबाईल जे आहेत या आमच्या खोपोलीच्या टीमनी आणि विशेषतः पोलीस कॉन्स्टेबल राठोड आणि देवकाते यात आणि त्यांना नियंत्रित करणारे श्री PSI Varambale आणि सिनियर PI Raut यांनी हे 50 मोबाईल जे आहेत हे टेक्निकल अनालिसिस करून प्राप्त केलेले आहेत. आपल्याला कल्पना आहे की म्हणजे आपला मोबाईल हा प्रत्येकाला जीव की प्राण असतो आणि तो मोबाईल हरवल्यानंतर माणूस हा हतबल होतो. एक त्याचा त्याच्यामध्ये डेटा असतो, बरेचसे काही रेकॉर्ड्स असतात त्याचे, त्यामध्ये इव्हन अकाउंटचे डिटेल्स असतात. अशा परिस्थितीमध्ये त्याचा मोबाईल परत मिळवण्यासाठी त्याची धडपड असते आणि अशा याच्यामध्ये खोपोली पोलिसांनी आमच्या या 50 लोकांचे, म्हणजे त्यामध्ये महिला भगिनी पण आहेत, त्यांचे मोबाईल्स हे परत म्हणजे रिकव्हर केलेले आहेत. आणि आपल्या समक्ष आता या महिला भगिनी आणि बाकी लोक आहेत त्यांना आता आपण काही मोबाईल्स देऊ. हे 50 मोबाईल जे आहेत हे एक आपण टेक्निकल अनालिसिस करून आपण प्राप्त केलेले आहेत.
महाराष्ट्र शासनातर्फे राबवण्यात येणारा चला जाणूया नदीला या अभियानांतर्गत 21 ते 23 जून या कालावधीत नदी की पाठशाला या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. संपूर्ण कोकणातून चिपळूण नगर परिषद प्रामुख्याने हे अभियान प्रथम राबवत आहे. या कार्यक्रमाला डॉक्टर राजेंद्र सिंह, जिल्हाधिकारी देवेंद्र सिंह, डॉक्टर अजित गोखले, अरविंद म्हात्रे, उदय गायकवाड, डॉक्टर सुमंत पांडे, प्रशासन आणि निसर्गावरती काम करणारे अनेक सामाजिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे असं आवाहन देखील करण्यात आलं आहे.
दिनांक 30/9/2022च्या शासनाच्या शासन आदेशानुसार चला जाणूया नदीला हे अभियान शासनाच्या मार्फत आयोजित केलं जात आहे. माननीय जिल्हाधिकारी हे या अभियानाचे जिल्हास्तरीय अध्यक्ष आहेत आणि त्या अनुषंगाने आपण चिपळूण येथे दिनांक 21, 22 आणि 23 जून 2024 या कालावधीमध्ये नदी की पाठशाला या अभियानाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये मुख्यतः 3 दिवस निवासी पद्धतीचं नदीच्या दोन मुख्यतः समस्या, एक पोल्युशन आणि फ्लड, या बाबतीमध्ये त्या समस्यांच्या बाबतीत जाणीव आणि त्याच्या उपाययोजना यासाठी ही मोहीम आपण घेतो आहोत. कोकणातली नदी प्रणाली आणि कोकणामध्ये या बाबतीमध्ये जे काही यशोगाथा झालेल्या आहेत किंवा ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांच्या देखील टीमला आपण इथे बोलवलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या नदीविषयी जाणून घेता येणार आहे. आमची अशी विनंती आहे की वशिष्ठी आणि शिवनदीकाठी जे आपल्या स्वतः आपल्या गावच्या नदीला जाणून घेण्यास इच्छुक आहेत आणि ज्यांना या विषयामध्ये स्वारस्य आहे अशा सर्वांनी सहभाग घ्यावा. नोंदणीसाठी आपण ऑनलाईन गुगल फॉर्म जो आहे तो प्रसिद्ध केलेला आहे. तो फिलअप केल्यानंतर 60 एवढी आपण क्षमता पकडून 60 सदस्यांना याच्यामध्ये सहभागी करून घेतो आहोत.
खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमधील हिंदुस्तान युनिलिव्हर या डिटर्जंट उत्पादन करणाऱ्या कारखान्यातील कच्चा माल व पक्का मालाची वाहतूक करणारे स्थानिक ट्रक चालक मालक यांनी आज त्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायाविरोधात जाब विचारण्यासाठी कारखान्यावरती धडक दिली. खेड चिपळूण तालुका वाहतूक संघटनेचे 510 सदस्य असून हे सर्व वाहन चालक मालक या कारखान्यात मालाची वाहतूक करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. गेल्या कित्येक वर्षात या वाहन चालकांकडून हिंदुस्तान युनिलिव्हर या कारखान्याविरोधात कोणतीही तक्रार नव्हती. मात्र गेल्या 1-1.5 वर्षांपासून कारखान्यात नव्याने रुजू झालेले डिस्पॅच मॅनेजर श्री निशांत यांच्या मनमानी कारभारामुळे आमच्या वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत आहे, असा आरोप या संघटनेकडून केला गेला. मात्र वाहन चालक आणि मालक यांचा आक्रमक पवित्रा पाहताच हिंदुस्तान युनिलिव्हरचे व्यवस्थापन नरमाईने वागू लागले व कारखान्यांमध्ये असलेल्या कायमस्वरूपी स्थानिक कामगारांना मध्यस्थी घालून या वाहन चालकांच्या संघटनेची चर्चा करण्यास तयार झाले. ही चर्चा सकारात्मक होऊन येत्या 4 दिवसात या वाहन चालकांच्या सर्व समस्यांवरती तोडगा काढू असे आश्वासन व्यवस्थापनाच्या वतीनं देण्यात आलंय.
आज चिपळूण खेड वाहतूक संघटनेच्या वतीने वासिष्ठी डिटर्जंट कंपनीच्या मनमानी कारभाराला कंटाळून सगळ्या चालक मालक एकत्र येऊन जो काय आंदोलनाचा इशारा उभारला होता, त्यामध्ये आज कंपनीतील काही स्थानिक कर्मचारी असतील जे युनियनवरती लीडर म्हणून काम करतात, त्यांच्या माध्यमातून कंपनीतील अधिकारी वर्ग असेल, जॉन साहेबसारखा एखादा अधिकारी वर्ग असेल, यांच्याजवळ चर्चा होऊन आज आमच्या ज्या काही मागण्या होत्या किंवा आमच्या काही ज्या समस्या होत्या, या समस्यांमध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की 4 दिवसामध्ये या सगळ्या समस्या आहेत, त्या समस्यांवरती आम्ही उपाय करू आणि निश्चितपणे त्याच्यात आम्ही तुम्हाला समाधानकारक असं उपाययोजना करून तुम्हाला समाधान प्राप्त होईल आणि असंच स्थानिकांवर त्यांचं प्रेम राहावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आजचा मुद्दा किंवा आजचं आंदोलन स्थगित, तुर्तास तरी स्थगित करतो. आणि
कर्नाटकातील विजापूर येथे अपघात झाला होता. बुधवारी रात्री 10च्या सुमारास कुडाळ ST आगाराचे 2 वाहक आणि चालक यांना गंभीर दुखापत देखील झाली. मात्र या अपघाताबाबत आज तिसरा दिवस असताना पोलीस प्रशासनाकडे तक्रार झालेली नाही. त्यामुळे आज दुपारी 2:15 वाजल्यापासून काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले. जोपर्यंत या दुर्घटनेची तक्रार दाखल होत नाही तोपर्यंत कुडाळ आगारातील बससेवा सुरू होणार नाही असा पवित्रा सध्या कर्मचाऱ्यांनी घेतलाय.
खरं तर आत्ता सिंधुदुर्गातील अधिकारी जिवंत आहे की नाही हा मोठा प्रश्न आहे की फक्त तो कर्मचाऱ्याला भरडण्यासाठीच आपल्या अधिकाराचा वापर करतोय, हा खरं तर मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. 2-3 दिवसापूर्वीची घटना विजापूर येथे घडली. एका विजापूरच्या गाडीने आतमध्ये आमचे ड्रायव्हर कंडक्टर उभे असताना त्यांच्या अंगावर गाडी घालून त्याला पूर्ण त्याचे पाय, एक माणसाचा पाय काढावा लागला आमच्या एका कर्मचाऱ्याचा. आज 3 दिवस उलटूनही कुठलीही FIR आजपर्यंत ST महामंडळाकडनं संबंधित गाडीवर दाखल करण्यात आलेली नाही आहे किंवा त्या कर्मचाऱ्यावर दाखल करण्यात आलेली नाही आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे इथनं आपला एकही अधिकारी सिंधुदुर्गातनं अजूनपर्यंत घटनास्थळी किंवा जो कर्मचारी त्या हॉस्पिटलमध्ये तिथं पोहोचलेला नाही आहे. आज त्या 47 वर्षाच्या आमच्या कर्मचाऱ्याला अजूनपर्यंत माहीत नाही की त्याचा पाय काढण्यात आलेला आहे. ज्यावेळी तो शुद्धी देईल आणि त्यावेळी त्याला कळेल की त्याचा पाय काढण्यात आलेला आहे, त्यावेळी त्याच्यावर काय परिस्थिती ओढावेल. अशा वेळी फक्त एकच अपेक्षा होती की इथल्या अधिकाऱ्यांनी जाऊन बाबा रे आम्ही तुझ्या सोबत आहोत हा धीर देणं. अर्थात त्या कर्मचाऱ्यांना, ह्या प्रत्येक कर्मचाऱ्याला जाणीव आहे की एसटीतला इथला एकही अधिकारी ह्यांच्या बरोबर नाही आहे. एकूण सगळ्या बाबतीत जर विचार केला तर कुठेही महामंडळाची बाहेर पडलेल्या डेपोतनं बाहेर पडलेल्या कर्मचाऱ्याबद्दल आपुलकी दिसण्याचा प्रकार इथं दिसून येत नाही आणि खरीच लाजिरवाणी गोष्ट आहे. यामुळे मी स्वतः संघटना वगैरे सगळ्या गोष्टी लांब राहिल्या, पण एक माणूस म्हणून, एक कर्मचाऱ्यांबरोबरचा असल्या जिव्हाळ्याचं नातं म्हणून आम्ही इथं गेटवर आता उभे आहोत आणि जोपर्यंत तिथं FIR दाखल झाल्याची प्रत आमच्या हातात मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं आंदोलन स्थगित करणार नाही आहोत आणि तोपर्यंत आम्ही इथनं एकही गाडी बाहेर पडू देणार नाही आहोत. त्यांच्या शब्दाची पूर्तता त्यांनी नाही केली तर आमच्याकडे अनेक पर्याय खुले आहेत, त्याचा आम्ही 100% अवलंब करू. आणि ह्या कर्मचाऱ्यांसाठी जर एखादा गुन्हा अंगावर घ्यायची वेळ आली तर सर्वसामान्य शिवसैनिकाप्रमाणे मी तो गुन्हा अंगावर घेण्यासाठीही सक्षम आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड येथील नातेखिंड येथे रात्रीच्या सुमारास देवा राठोड हे आपल्या कामानिमित्ताने नातेखिंड येथे उभा असताना प्रमोद पार्टे यांनी अंधाराचा फायदा घेत लाकडी बांबूने देवा राठोड यांच्या डोक्यात जोरदार फटका मारल्याने राठोड हे गंभीर जखमी झाले. राठोड यांच्यावरती प्रथम उपचार करून मुंबई येथे उपचाराकरता पाठवण्यात आले असं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलंय. महाड शहर पोलीस सूत्रांकडून प्रमोद पार्टे यांच्यावरती विविध गुन्ह्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रमोद पार्टे याला अटक करण्यात आलेली आहे असं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलंय. पुढील तपास या घटनेचा महाड शहर पोलीस सध्या करतायत. स्मशानभूमीत मृतदेहावरती अंत्यसंस्कार करताना मधमाशांनी अचानक केलेल्या हल्ल्यात अनेक जण जखमी झाले. ही घटना वैभववाडी तालुक्यातील तिथवली महम्मदवाडी येथे घडली. अखेर 2 तासानंतर PPE kit घालून या मृतदेहावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेने वैभववाडी तालुक्यात एकच खळबळ देखील उडाली. लोकसभा निवडणुकीच्या यशानंतर राष्ट्रवादी sharad pawar गटात तळकोकणात इतर पक्षातील कार्यकर्ते व नागरिकांचा पक्षप्रवेश होताना दिसतोय. सिंधुदुर्गातील वेंगुर्ले, आसोली, सकराळवाडी येथील शेतकरी व महिलांनी राष्ट्रवादी sharad pawar गटात जाहीर प्रवेश केलाय. कोकण विभागाच्या sharad pawar गटाच्या महिला अध्यक्ष अर्चना घारे यांच्या उपस्थितीत शेताच्या बांधावरती हा पक्षप्रवेश संपन्न झाला. यावेळी आसोली सकराळवाडीतील शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
14 जून 2024 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष raj thackeray यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मनसेचे राज्य सरचिटणीस माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली विविध कार्यक्रमांचं आयोजन करून कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. भरणे नाका, छत्रपती शिवाजी महाराज चौक, तीनबत्ती नाका खेड येथे नागरिकांना वृक्षांचं वाटप देखील करण्यात आलं. raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त 5000 झाडांचं वाटप करण्यात आलंय. सदरवेळी शहर प्रमुख ऋषिकेश कानाडे, उपाध्यक्ष केतन उर्फ राजू आमरे, शहर सचिव केदार वणजू, मनविसे जिल्हा अध्यक्ष पुष्पेंद्र दिवटे, माजी जिल्हाध्यक्ष भालचंद्र उर्फ नंदू साळवी, पंकज पुळेकर, महिला सेना तालुका अध्यक्ष राजश्री पाटणे, शहर अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष उर्मिला पाटणे, तसेच उपशहर अध्यक्ष मिनल गांधी, मिनल गुहागरकर, प्रीती चिखले व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक यावेळेला मोठ्या संख्येने उपस्थित होते. raj thackeray यांच्या 56व्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली लोटे येथील लहान मुलांना वह्या व पेन वाटप तसेच लाडू वाटप करण्यात आलं व त्यानंतर लोट्यातील MIDC मधील कंपन्यांना प्रत्येक कंपन्यांमध्ये जाऊन त्यांना वृक्ष वाटप करण्यात आलं व त्यांना कंपनीच्या आवारामध्ये वृक्ष लावण्याची विनंती देखील करण्यात आली. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे राज्य सरचिटणीस व खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी मुंबई दादर या ठिकाणी raj thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन raj thackeray यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी raj ठाकरेंना शिंदेशाही पगडी देखील घालण्यात आली तर तलवार भेट देण्यात आली. यावेळी कोकणातील मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने raj thackeray यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.